दादू, किरीश का गाना सुनेगा? चल दादा जवळ, बरोबर तुला घुमचवल.
किरीश का गाना सुनेगा?
अरे देवा, लग्नावर आले आहेत ना, अख्खा भाजीपाला सुकला आहे. जाऊन दे, 2 दिवस आहेत, 2 दिवसात लगेच लग्नात जाऊन भाजीपाला शिकून देस. 1 2 3 4 खासरा आहेत, खासरा आहेत. अरे डुकरा चालले आहेत का काय इकडं? पाच वन जसं लागले, पण डुकराचं तर पाय एवढं मोठं नसत, बारकच असत. या आमच्या आई हिंडीला मग इकडं काय ना काय गवसत हिंडत हवा, तर काहीतरी पडला मामा तेव्हा गवसत हवा. ढेपला नीट लावायला लागतील, कशी पाणी अख्खा निघून जाईल. नाही झाडांना पाणी नाही लागत. मस्त पालक मेथी कोथमीर झाली आहे. पाणी पिऊन दे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
हा यो आला आहे आता, यालाच काम लावायचं. थांब. ये दादू,
हाय दाद्या, आई म्हणजे वाट लावल. आधी तर आयटमची बोलायच्या आणि होतच कसं काजरीला आहे. हा गपचूप पलन दिसून ना देणार.
मी ऐक ना, थांब परत ऐक. ए दादू, ए दादू, ए दादू, इकडे ये, इकडे ये, इकडे ये,
काय रे दाद्या,
इकडे ये.
काय
अरे अरे
काय रे दादा, काय झालं?
काय झालं ना, हे हात ना माझं
काय ना ते कडक कडक झालं ते.
फार असं शिवशिवत ये पाय पाय. इला तुझे तर कामा करा इकडे बोलवला तर मी कशा असं असे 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 जपत जाय. अरे 3 वेळा हाका मारल्या तुला. दादू इकडे, दादू इकडे, असा असा मोठा जा. 1 2 3 4 खासरा आहेत, आखी शिपून टाक. मी तेव्हा आला तिकडे जाऊन.
ला, मला वाटेलच होता यो मला काम लावल, त्याच्यामुळे मी दपून दपून येत होतो. हा. जा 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 तू, जा, जा. सामा का मला आयटमशीच बोलायचं आहे. ते काम पास दिलं होता मरस भरायचे तर भरतील कास राहती. लाईक तर आयटमशी बोलायचं आहात, मस्त आयटमशी बोलन. कसा ती भरतील ना ती सर मरस त्यांचा भरायचे तर भरतील. अरे आयटमचा फोन आहे ना, रिचार्ज तर रिचार्ज खपला आहे. आलाय फोन. हॅलो, कवाशीन फोन करायचा ना तुझ्या ना, मी कवाशी वाट पाह. अगं आज मी तुझी 5 तास बोलणार आहे सा, 5 तास लिहून घे लिहून. तर 5 तास बोला आणि काय कर काय नाही. यो दादा दाद्या होता इथेला सांग पाणी सासीब तर मी दोन्ही कामा कर नसा तर पाण्याशी पण तुझ्याशी तर बोलायचंच आहे. ये ना तिथं मैत्रिणाशी उभी राहायला बघून मजा येसा. तू ये ना जेठाला होती आपले गणू गणू सासरवाडी पाहिली असा परत येत काही येत तुला माहित नाही तर नाव कोणते ग? ये ना भाजीपाला लावला आहे सांग परत. हा? हा? तुझी मैत्रीण कोण होती ग ती? तुझी बस तुझ्याहून भारी सारखी नाही, तूच भारी दिसस का काय? तूच भारी दिसस
इसका तो गेम बजाना पडेगा लाला. नांगत आहे ना घरात कोणची वहिनी घेण्यात आहे, दादूसला सांगत आहे बरोबर.
ग. त्या कॉलेजची पोरी कोण होती ती? मस्त दिसत होती असा. परत त्यांना पालघरला जाते का नाही? तर ये ना कवा तरी जाव आपले मस्तपैकी बघाव काय का. तर तू येस ना तर काय आता चांगलीच तर लागा.
वा दादू वा, भारी. दादाने इकडे काम चालाय ना तर इकडे काम. हा तेरा तर गेम बजाना पडेगा. दाद्याला फोन लावून दे.
ये बारक्या इकडे ये. किरीश का गाना सुनेगा? किरीश का गाना सुनेगा? दिल ना दिया, दिल ना लिया, दिल ना दिया.
ले बेटा, ले बेटा,
सांगस ना तो सांग ना परत.
तू मला विसरवच नको. मी दादासला तुझं नाव सांगायचं आहे.
ए दादू, होय दादू. आईला यो आता दादूला नाव सांगेल ना, माझी वाट लावल. बारकिया.
दादू, किरीश का गाना सुनेगा? चल दादा जवळ, बरोबर तुला घुमचवल.
किरीश का गाना सुनेगा? दादा का नाव सांगेगा? ये हल्ला तुझे ते.